हॅलो एव्हरीबडीज, तर मी तुम्हाला दाखवणार आहे माझं गणपतीचं डेकोरेशन. तर ते माझं अर्धवट झालेलं आहे आणि अजूनसुद्धा काम चाललेलं आहे. आमची गॅलरी धुतली जाते आहे, तर मी दाखवते तुम्हाला.
हमें तो नहीं पता किसने मारा.
अर्धं काम चालू आहे आणि इथले पण का अजून फुल हार आणि ते पडले.
फिर से मारते उसको, चल.
हे असं सगळं सा आम्ही असं केलेलं आहे डेकोरेशन. नंतर ना आम्ही खिडकीच्या पशी असं केलं आहे, छान दिसावं म्हणून.
मैं भी देखती हूँ तुझे कौन मार रहा है.
अजून तिथे आम्हाला फाउंटेन ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते फाउंटेन. तर हा आहे आमचा फाउंटेन. ह्याला अजून आम्ही सजवट केली होती आणि पाणी टाकून बघितलं तर ते गळायला लागलं, म्हणून आता मी आम्ही त्याला सुखायला ठेवलं आहे. तर तुम्हाला कसा वाटलं आमचं डेकोरेशन? तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्यासाठी पण गणेश उत् शुभ गणेश उत्सवच्या. ब्लॉग इथेच संपतो. बाय.